जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र सरकार.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट पसरली आहे. याचे तीव्र पडसाद नाशिकमध्ये देखील उमटायला सुरुवात झाली असून नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सुलभ शौचालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे फोटो शौचालयात लावण्यात आले, तसेच त्यावर मूत्रविसर्जन देखील करण्यात आलं.
ज्या क्रूरतेने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, त्यांच्यावर मूत्रविसर्जन करण्यात आलं, त्यांच्या शरीरावर वळ उमटोस्तर मारण्यात आलं, अशा वाल्मिक कराड आणि ज्यांच्या सांगण्यावरून झालं आहे धनंजय मुंडे यांचे पोस्टर आम्ही मूत्रालयामध्ये लावून त्याच्यावर मूत्रविसर्जन असं आंदोलन केलं आहे. आणि याच्यामध्ये धनंजय मुंडेंना सहआरोपी करा आणि लवकरात लवकर ही केस चालवून सदर आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी.
आणि त्याला समर्थन जर तुमचं असेल फडणवीस साहेब, तर हे कुठेतरी महाराष्ट्राला शोभनीय नाही. आपण डिसिप्लिन असणारे मुख्यमंत्री आहात अशी तुमची ओळख आहे. तुम्ही या धन्या मुंडेला शासन केलं पाहिजे, कठोर शासन केलं पाहिजे, ही आमची भूमिका. याच्यामध्ये त्याला सहआरोपी केलं पाहिजे. त्याचा राजीनामा घेण्यासाठी साहेब 80 दिवस लागले हो. अहो, त्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू बघा. ती मुलगी 10वीचा पेपर देऊन आल्यानंतर तिला ही घटना समजते. फडणवीस साहेब, तुम्ही देखील एका मुलीचे बाप आहात आणि मी देखील एका मुलीचा बाप आहे, म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो का धन्या मुंडेसारखे लोक हे आपल्या सरकारमध्ये नको असतील, आमदार म्हणून नको असतील, तर लोकांनी त्यांना निवडून द्यायला नव्हतं पाहिजे. पण तिथं यांची सगळी मनमानी कारभार आहे. तिथं सगळं पोलीस प्रशासन यांचंच ऐकतं, किंबहुना आता तुमच्या शासनामध्ये ते आहेत म्हणजे ते तुमचं ऐकतं, अशा पद्धतीचं आहे. आणि तो वाल्मिक कराड तिथं PSI madam होत्या त्या कुठल्या, त्यांच्याशी सेटलमेंटच्या गोष्टी करतो, हे डिलीट करा, ते डिलीट करा, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याला VIP treatment मिळते.
दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे फोटो शौचालयात लावून निषेध नोंदवण्यात आला आहे. Umesh Avankar, Disha news, Nashik.